हॅलो मैत्रिणीनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजची कटिंग. एकदम सोप्या पद्धतीनं ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. आणि व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या ब्लाऊजचं मेजरमेंट आहे, उंची साडे चौदा आहे, चेस्ट आहे चाळीस, कमर आहे छत्तीस, पुढचा गळा आहे साडेसहा, मागचा गळा साडेनऊ, बाहीची उंची साडेआठ आणि बाहीची रुंदी सव्वा सहा. आता आपण बाहीची घडी घालत असताना आपल्या छातीचा चौथा भाग येतो दहा इंच, प्लस तुम्ही शिलाई मार्जिन दीड इंच घेणार आहे का दोन इंच घेणार आहे ह्याच्यानुसार दहा प्लस दीड घ्यायचं असलं तर तुम्ही साडे अकराला घाला आणि दोन इंच घ्यायचं असलं तर बाराची घडी घालून घ्या ब्लाऊजची. आता मी इथं बाराची घडी घालून घेते. कॉटनचा ब्लाऊज आहे हा, व्यवस्थित कटिंग करून घेऊया आपण. बाराची घडी घालून घेतली मी. आता आपल्या ब्लाऊजची उंची साडे चौदा आहे तर आपण साडे पंधराला इथं मार्किंग करून घेऊया. एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा कारण शोल्डरपाशी अर्धा इंच आणि कमरेपाशी आपण पट्टी दुमडतो मधल्या साईडला तिथं अर्धा इंच. अशा पद्धतीनं मागच्या भागाला पुढच्या पुढच्या मेजरमेंटच्या मापानुसार एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता आपण गळा रुंदी घेतली सव्वा दोन, तुम्हाला अडीच ठेवायचं असेल तर तुम्ही अडीच पण ठेवू शकता. आणि शोल्डर सव्वा तीन म्हणजेच पूर्ण शोल्डर मी साडेपाच घेतले. साडेपाचला आपण खालच्या साईडला पण मार्किंग करून घेऊया. आपला मुंडा आहे सहा, चाळीसचा मुंडा मुंडा तुमच्या ब्लाऊजचा सव्वा सहा पण असू शकतो. माझ्या ब्लाऊजच्या मेजरमेंटनुसार सहा येतो तर मी इथं सहा घेतले. तर छातीचा चौथा भाग आपला दहा येतो, पण मागच्या भागासाठी मी नऊ घेते कारण आपला गळा डीप असतो. आपण दहा घेतलं तर पुरा आपला भाग मागचा भाग गळ्यामुळं डीप असल्यामुळं कट केल्यामुळं पसरट होतो आणि त्याच्यामुळं आपलं शोल्डर उतरतं. कधी पण पुढच्या भागापेक्षा मागच्या भागासाठी एक इंच कमी घ्यायचं. दहा इंच असलं तर आपण नऊ इंच घेऊया. तुमचा आठ असेल तर तुम्ही सात पण घेऊ शकता. पुढं आपण दीड इंच शिलाई मार्जिनला मार्किंग करून घेतले. तुम्हाला आता कमरेचं मेजरमेंट टाकायचे आहे. कमर आहे आठ प्लस एक इंच शिलाई मार्जिन टेकसाठी आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन. अशा पद्धतीनं मार्जिनच्या इथं मी मार्किंग करून घेतले. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मागच्या भागाचा मुंड्याला आकार देण्यासाठी दीड इंचावर मार्किंग करून घेतले. आपला मुंडा किती सहा आहे, त्याच्या सेंटरला तीन इंचावर मी मार्किंग करून घेऊन मागच्या भागाचा मुंड्याचा आकार देऊन घेतला. बघा आपला आकार व्यवस्थित आलाय. आता आपला मागचा गळा किती आहे, आपला मागचा गळा आहे नऊ इंच, तर अर्धा इंच आपलं गळ्याचं शोल्डरच्या इथं जाते म्हणून मी साडेनऊ घेतले. वरी आपण सव्वा दोन घेतले तर खालच्या साईडला अडीच घेतले किंवा पावणे. तुम्हाला जास्तच डीप किंवा पसरट गळा पाहिजे असलं तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त पण घेऊ शकता. तुम्हाला गळ्याचा आकार दुसरा द्यायचा असेल तर त्या त्या पद्धतीने तुम्ही गळ्याला दुसरा डिझाईनचा पण आकार देऊ शकता. माझ्या कस्टमरचा राऊंड गळा आहे, त्याच्यासाठी मी गोल आकार दिला. शोल्डरच्या सेंटरमध्ये मी मागच्या टेक्ससाठी मार्किंग करून गेले. फिटिंगच्या साईडला आपण जे दीड दीड इंच ठेवले त्याच्यावर अनेकदा चॉकनं मी डार्क करून घेतलं. आता हा आपला मागचा पूर्ण भाग आखून झाला. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या भागाची कटिंग बघूया. मागच्या भागासाठी आपण साडे चौदा उंची होती तर साडे पंधरा घेतला. पुढच्या भागासाठी आपण साडे सोळा घ्यायचं. मागच्या भागापेक्षा एक इंच आपण पुढच्या भागात एक्स्ट्रा घ्यायचं. आता आपण शोल्डर इथं मागे साडेपाच घेतलं होतं तर इथं पण आपण साडेपाच शोल्डर घेऊया. सव्वा दोन गळा रुंदी आणि सव्वा तीन आपण शोल्डरची मार्किंग करून घेऊया. आता आपण मुंडा सहा घेतला, मागच्या साईडला पण आपण सहा घेतला. छातीचा आपण मागच्या भागात छातीचा चौथा भाग दहा इंच प्लस आपण शिलाई मार्जिन अशा पद्धतीनं मार्किंग करून घेतली. शिलाई मार्जिन तुम्हाला दीड इंच पाहिजे असलं तर दीड किंवा दोन पाहिजे असलं तर दोन अशा पद्धतीनं ठेवून तुम्ही शिलाई मार्जिन एक्स्ट्रा पाहिजे असलं तर दोन इंच घेऊ शकता. आता आपला मुंडा आणि शि छातीचा भाग आणि शिलाई मार्जिन घेऊन झाले. खालच्या साईडला पण मी तेवढंच ठेवलं आणि मार्जिनच्या इथं रेषा ओढून घेतली. आता आपली मार्जिनची मार्किंग करून झाले. आता आपण गळ्याची उंची घेऊया. गळा आपला सहा आहे तर आपण साडेसहाला मार्किंग करूया, कारण अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाते. साडेसहाला मार्किंग करून गळ्याला गोलाकार देऊन घेऊया. आता क्रॉसपट्टीसाठी आपण तीन तीन इंचाला दोन्ही साईडला मार्किंग करून घेतली. सरळ रेषा ओढून घ्यायची आणि क्रॉसपट्टीच्या साईडला म्हणजे आपण जिथं आय आणि हुकची पट्टी जडतो तिथं अर्धा किंवा पावणा इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेऊन मार्किंग करून घेतली. आता आपण पुढच्या मुंड्याचा आकार हा एक इंचावर देऊया. मागच्या मुंड्याचा आकार आपण दीड इंचावर दिलेला आहे, तर पुढच्या मुंड्यासाठी आपण मुंड्याचा आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचं. आता आपला पुढचा मुंड्याचा आकार देऊन झाला. शोल्डरच्या सेंटरमध्ये आपण टेक्सला मार्किंग केली. गळ्या आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये पण इथं सेंटरला टेक्ससाठी मार्किंग केली. ह्या साईडला आडवी टेक्स घेतली आणि मुंड्याच्या इथं पण आपण क्रॉस टेक्सला मार्किंग करून घेतली. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण बाहीची कटिंग बघूया. आता आपण बाहीची उंची आपल्या साडेआठ आहे. आपला साधा ब्लाऊज आहे त्याच्यासाठी एक इंच आपण दुमडपट्टीसाठी घेतो इथं फोल्ड करायला. असं रेषा ओढून घेतली मी एक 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 इंच दोन्ही साईडला मार्किंग करून साडेआठला आपण इथं मार्किंग करून घेऊया आणि वरी अर्धा इंच आपण शिलाई मार्जिनसाठी घेऊया. आता इथं मी सरळ एक रेषा ओढून घेते. आता आपली रेषा ओढून झाले. बाहीची रुंदी आपण छातीचा चौथा भाग घेतलाय. आपला दहा इंच आहे तर साडेनऊ घेतला. अर्धा इंच छातीच्या चौथा भागापेक्षा अर्धा इंच कमी करायचं. इथं तीन इंचाला मी मुंडा डाऊन करून घेतला. अशा पद्धतीने इथं पण रेषा ओढून घेऊया. आता वरी ह्या साईडला आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतली.
आता आपण इथं बाहीची रुंदी घेऊया. आपण जेवढी ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन घेतले तेवढी शिलाई मार्जिन घेऊन दोन्ही साईडच्या फिटिंगच्या साईडच्या रेषा ओढून घेतलं. आता बाहीला वरी आपण दोन इंचावर इथं मार्किंग करून घेऊया आणि एक एक इंचावर मार्किंग करूया पुढच्या आणि भा मागचा बाहीचा आकार देण्यासाठी. जे दोन इंच आपण घेतले तिथून मागच्या भागाचा आकार द्यायचा बाहीला आणि एक इंचावरून पुढच्या भागाचा अशा पद्धतीने आकार द्या. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते मध्ये मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने बाही कटिंग केलं तर आपली बाही कुठंच कमी जास्त नाही होत, एकदम परफेक्ट बसते. काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. आता बाहीला मी सेंटरमध्ये कट करून घेतला. आपण बाही सरळ करून घेऊया आणि पुढचा जो आकार दिलेला आहे तो आपण आकार कट करून घेऊया. आता आपली झाली पूर्ण ब्लाऊजची कटिंग. आपण जो कपडा शिल्लक उरला आहे त्याच्यासाठी गळ्यासाठी क्रॉस पट्ट्या काढायचा पायपिंग घालायसाठी. इथं हुक आणि आईसाठी आपण जे पट्ट्या काढतो ते पट्ट्या काढून घेतल्या मी. आता आपल्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग करून झाले. व्हिडिओला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद.